कंत्राटदारांच्या थकीत 40,000 कोटींचे देयके द्या, जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सरकारला साकडे. जिल्हाधिकारी बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना निवेदन. कंत्राटदार व विकासकांनी केलेल्या विकासाच्या कामांची प्रलंबित 40,000 कोटींची देयके तातडीने द्यावी या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनास देण्यात आले. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेच्या बैठकीत झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने आज धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या शिष्टमंडळाने सदर निवेदन दिले. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप दत्तात्रय महाले व सेक्रेटरी प्रकाश पांडव यांच्यासह दीपक भामरे, तुषार रंदे, अशोक देसले, बाळासाहेब बदाने, पुरुषोत्तम कोतेकर, विजय चांडक, राहुल सोनवणे, पंकज अग्रवाल, अजय कटारिया, उमेश अग्रवाल, विक्की महाले, बाडू पवार आदी सर्व शिष्टमंडळाचे पदाधिकाऱ्यांनी सदर निवेदन दिले. तर महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेच्या बैठकीत महाराष्ट्र शासन कंत्राटदार यांची 36 ते 40 हजार कोटींची रुपयांची देयके अदा करण्यात आलेले नाहीत. शासन इतर कोणत्याही मागण्यासंदर्भात निर्णय घेत नसल्याने राज्यातील कंत्राटदार व विकासकांनी शासनाच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सदर या निवेदनात म्हटले आहे की 25 सप्टेंबर 2024 रोजी राज्यातील लहान मोठे कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार, स्थापत्य अभियंता व व्यवसाय वर अवलंबून असणाऱ्या विविध घटकांची ऑनलाईन बैठक घेण्यात आली. राज्यातील सर्व विभागातील कंत्राटदार व विकासकांनी केलेल्या विकासाच्या कामांची प्रलंबित 40,000 कोटींची देयके तातडीने द्यावी. 100% तरतूद आल्याशिवाय सरकारी कामे मंजूर करू नये. राज्यातील सर्व विभागातील कामांची विभागणी सुरक्षित बेरोजगार अभियंता मजूर संस्था, ग्रामविकास विभागाची 40 26 34 ओपन कंत्राटदार शासन निर्णयानुसार 33 33 34 आणि शासन निर्णयानुसारच व्हावीत. राज्यातील लहान कामांचे एकत्रीकरण करू नये व मोठ्या निविदा नियमबाह्य पद्धतीने काढू नये. राज्यातील कंत्राटदार व विकासकांना सरकारी कामे करताना संरक्षण कायदा मंजूर करावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर यापूर्वी झालेल्या बैठकीत प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासनाकडून ठोस असे कुठलेच निर्णय होत नसल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. तर केवळ आश्वासने देण्यात येत असली तरी प्रत्यक्षात तशी कृती होत नसल्याने या ठिकाणी नाराजी व्यक्त करण्यात आली. तर राज्यातील सर्व विभागातले संबंधित 30 सप्टेंबर 2024 पासून बेमुदत संप करतील आणि 8 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यात ठिकठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी ठरले असून त्या पार्श्वभूमीवर आज लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. तर याआधी झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेचे पदाधिकारी अभियंता मिलिंद भोसले, महासचिव सुनील नागराडे, कार्याध्यक्ष संजय मेंद, निवास लाड, सुरेश कड पाटील, सुबोध सरो, कैलास लांडे, कौशिक देशमुख, उदय पाटील, राजेश देशमुख, अनिल पाटील, प्रकाश पालरेचा, मंगेश आवडे आदी सदस्य या ठिकाणी या बैठकीत उपस्थित होते.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, अखिल महाराष्ट्रीय कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, धुळे जिल्हा मजूर फेडरेशन, धुळे सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर सर्व संयुक्तिक शासनाला निवेदन व एक दिवसाचं आंदोलन ठेवलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून 40,000 कोटीचं आजपर्यंत देयक थकलेले आहे, त्याच्यामुळे ठेकेदार बेजार झालेला आहे व शासनाला आम्हाला जागृत करायचं आहे. येणाऱ्या काळात पूर्ण बेमुदत आंदोलन करू, जर काही फरक नाही पडला काम बंद आंदोलन.
याच्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांना
याच्यासाठी आज जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देतोय आणि महाराष्ट्राभर पूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये आज सर्वजण आंदोलन करतात.